आपल्या इथे जे आपले तात्या संतोष तात्या त्यांनी जे जी सुरुवात दाखवली आपल्या पिढीला, ती रेडकर साहेबांच्या उपस्थितीनुसार. त्यांचा जो व्हिजन आहे तात्यांचे की आपला गावातील एखादाच, कमीत कमी एखादा तरी सुरुवात करून एखादा तरी व्यक्ती हा क्लास वन ऑफिसर किंवा पुढील पदासाठी रुजू होईल, आणि ही त्यांची सुरुवात होती. आणि ही रेडकर साहेबांनी जो विजन तुमच्यासमोर मांडलेला आहे, जी सुरुवातीची इन्फॉर्मेशन आहे की आपण कशा प्रकारे पुढे जाणार, कशा प्रकारे अभ्यास करणार, कशा प्रकारे प्रिपरेशन करणार, ही जी सगळी लिस्ट तुम्हाला जी दिलेली आहे ती लिस्ट मला असं वाटतं प्रत्येकाच्या पॉकेटमध्ये असणं खूप गरजेचे आहे. आणि मी तर स्वतः माझ्या हाताने लिहिलेली आहे, माझ्या मोबाईलमध्ये पी डी एफ केली आणि तिघा जणांना पाठवली सुद्धा. तर अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आणि अशा पद्धतीनेच सरांच्या ज्या इन्फॉर्मेशन जे दिलेले आहे त्या पद्धतीने अभ्यास करा आणि सगळ्यांनी जो जाईल त्याला पुढे जाऊ द्या आणि जी खेकड्याची जी चाल आहे ती सगळ्यांनी विसरून जा. हीच माझी विनंती आहे सगळ्यांना. आणि सरांना मा एकदम मनापासून thank you म्हणायची इच्छा आहे. येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं तुम्ही आज एकदाच नाही, मला असं वाटतं प्रत्येक वर्षी जरी आलात तरी ह्या मुलांना आज ही जी दहा मंडळी दिसते मोजून याच्यामध्ये तुम्हाला हे पूर्ण दहा भरलेलं दिसेल अशी मला अपेक्षा आहे. Thank you.